नमस्कार, Siddhi food रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत कोल्ड कॉफी. गरमी खूप आहे, गरमीच्या सीझनमध्ये पिण्यासाठी थंडगार अशी आपण कोल्ड कॉफी बनवणार आहोत. घरच्या घरी एकदम सिंपल पद्धतीने कोल्ड कॉफी कशी बनवायची ते आज पाहणार आहोत. तर चला कोल्ड कॉफी बनवूया, रेसिपी सुरू करूया. आता इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एकदम सिंपल पद्धतीने कॉफी बनवणार आहोत. इथे मी एक ग्लास दूध घेतलेलं आहे, एक चमचा कॉफी पावडर घालत आहोत आपण, साखर घालत आहोत आपण इथे. इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲडजस्ट करू शकता. इथे मी 2 बर्फ टाकत आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. इथे आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे कॉफी, बघू शकता एकदम क्रीमिश झालेली आहे. आता आपण इथे ग्लास घेतलेला आहे. ग्लासला मी आतमध्ये चॉकलेट हे करून घेतलेलं आहे, मेल्ट चॉकलेट लावून घेतलेलं आहे. यामध्ये मी 2 बर्फ घालत आहे आणि जे आपण कॉफी मिक्सरला हे करून घेतली, फिरवून घेतली ती होती या. त्याच्यावर मी थोडंसं चॉकलेट सिरप घालत आहे. आपली इथे कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने कोल्ड कॉफी बनवूया. आता आपण दुसऱ्या पद्धतीने कॉफी बनवून घेऊया. इथे मी वाटी घेतलेली आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे कॉफी पावडर घालत आहे. याच्यामध्ये पाणी घालूया आपण 2 चमचे, साखर घालूया आपण 3 चमचे साखर घालत आहे. आता इथे विस्कर घ्यायचं आहे आणि विस्करने ना फेटून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं कॉफी मेल्ट होईपर्यंत पूर्णपणे. याला 2 ते 3 मिनिट आपल्याला लागतील फेटायला. इथे तुम्ही बघू शकता आपण इथे कॉफी फेटून घेतलेली आहे मस्तपैकी. इथे मला 7 ते 8 मिनिट फेटायला लागले, पटकन झाली नाही ते फेटायला, 7 ते 8 मिनिट फेटायला लागले. इथे आपली कॉफी रेडी झालेली आहे. इथे आपण ग्लास घेतलेला आहे, ग्लासमध्ये बर्फ टाकूया. त्याच्यामध्ये मी 1 ग्लास दूध घालत आहे. इथे आपण 1 ग्लास दूध घातलेलं आहे. वरतून आपण कॅपेचिनो घालत आहोत. हे मेल्ट केलेली कॉफी आपण वरून घालत आहोत. इथून वरतून मी चॉकलेट सिरप घालत आहे. इथे आपली थंडगार कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. 2 प्रकारे आपण कोल्ड कॉफी बनवलेली आहे. या गरमीमध्ये पिण्यासाठी मस्त थंडगार अशी कोल्ड कॉफी आपली तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, Comment करा. Thank you.